नमस्कार मी सिद्धार्थ भडकुंबे जनता संघर्ष न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे प्रजासत्ताक दिने लोकनेते कैलासवासी पाशा पाटील प्रतिष्ठानतर्फे नागणसूर येथील वसती शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप नागणसूर येथील जिल्हा परिषद कन्नड हिप्परगी शाळा येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त लोकनेते कैलासवासी वहितपाशा पाटील प्रतिष्ठान तोळनूर व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले या कार्यक्रमाच्या पाटील प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष पीर कार्यक्रमाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पीरपाशा पिरजादे यांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतीय राजघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले ध्वजारोहण शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बसवराज दरगोंडा यांच्या हस्ते करण्यात आले या कार्यक्रमास प्रशांत प्रचंडे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका सचिव शिवानंद बिराजदार गुरप्पा दरगोंडा तोळूरचे लक्ष्मण हलूर जमादार श्रीमंत दरगोंडा नागनाथ माडाळ कन्याकुमारी माडाळ शिलवंती दरगोंडा प्रेमा बनसोडे मल्लीनाथ दरगोंडा राजश्री प्रचंडे सिद्धाराम दरगोंडा गंगाराम होटकर आदींची प्रमुख उपस्थिती होती यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष पीरपाशा पिरजादेव उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक मलका महादेव हिप्परगी यांनी केले यावेळी शिक्षिका सीमा हिरतोट सह पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका